तर आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, लसूण ठेचून घ्यायचं आहे ना अद्विका? हा, आज आमच्या अद्विका रेसिपी करणार आहे, छोटीशी अद्विका.
अजून थोडंसं
झालं बारीक झालं कर अजून. हे बघा, इथं खेकडी घेतलेले आहे, तिथं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे लाल तिखट आणि हळद.
हे टाकू त्याच्यात.
तर आजची रेसिपी करणार आहे अद्विका. हॅलो कर, हॅलो. चला मग आपण बनवूया. तर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अद्विका, सगळ्यात आधी काय घालणार आहेस?
हे.
ते नाही, लसूण लांबून टाक.
जिरं जिरं.
हां, जिरं टाकायचं आहे का आधी? ओके.
अजून?
हां, बस बस. आता हां, रिएक्शन.
आता हे Chemical reaction.
हां, हे घे भाऊ.
काय मिक्स करू?
हां, हळूहळू बोलायचं ना माऊ त्याचं.
जिरा टाकलाय मी, आता लसूण पण टाकून घेतलं.
बरं, आता काय घालायचंय त्यात? लाल तिखट आणि हळद.
लाल तिखट
हां, व्हेरी गुड. चला आता खेकडी घे.
टाकू, एक एक टाकू.
टाकता येते? एक एक टाक. हां, लो फ्लेम करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला क्रॅब टाकायचे. टाक माऊ पटकन, तिखट जळतं.
हा,
अद्विकाला सगळ्यात आवडणारी वस्तू ना अद्विका, आणि मितांशूला पण आवडते.
आणि माझी पण सांग ना, सांग ना माझी पण.
ओके,
पाणी आहे मम्मा.
पाणी नको टाकू. मीठ टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. ओके,
ही रेसिपी मला माझ्या आजीने शिकवली आहे. माझी सगळ्यात फेवरेट आहे, म्हणून मी आज फर्स्ट टाइम ट्राय करते.
व्हेरी गुड, छान.
मी शेफ बनणार.
हां बोल,
आता आपल्याला खेकडींवर झाकण ठेवायचं.
किती वेळ?
ते 10 मिनिटं.
बर.
इथेच बसले असते.
अद्विकाची फेवरेट डिश रेडी.
अद्विकाने स्वतः बनवलेली डिश आहे. चला खा, चला
वर खाली.
खाली बसा. कसं झालंय सांगा. हा हा, असं करा, असं करा, असं करा.
माझं मी तर दाखव का, माझं मी तर दाखव का? बोल. माझी दीदीची रेसिपी अगर तुम्हाला आवडली असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye. <laughs>